सो गाईज फायनली आपला इकडे पास्ता गेलेला आहे व्हाईट सॉसमध्ये आणि हा तयार झाला आहे White Sauce Pasta. झाला पण तयार का अजून काय टाकायचं बाकी?
चीज
चीज, तू चीज बडी हाय मस्त मस्त. तू पहिले टाकून घेतलं आम्ही तेल. तेल आता मस्त सनसनीत असं तापवायचं झणझणीत आणि त्याच्यावरती टाकायची मोहरी.
नाही,
नाही
<laughs> इटालियन आहे ते.
मला वाटलं Italian, oh my god Italian. हो मोहरी नाही टाकायची, नाहीतर आपण टाकतो सहसा मोहरी, पण याच्यात टाकायची लसूण. जबरदस्त अशी मस्तपैकी चॉपिंग केलेली लसूण, chop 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 बारीक चॉप केलेली.
थोडीशी शिमला मिरची
आणि आपले मसाला नाही टाकायचे, गरम मसाला.
टाकूयात ना. गरम मसाला
ओ White Sauce Pasta का ते मम्मी?
त्याचं नाव आहे ना
नको नको मला.
नको नको कसा खायला. So hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सो माझे व्लॉग थोडेसे आधेमध्ये येतात, एक एक दिवस आड करून येत आहेत, थोडासा गॅप पडतोय कारण की थोडीशी गडबड जरा वेगळी चालू आहे माझी आणि एडिटिंगला वेळ पण मिळत नाही आणि व्लॉग शूट करायला पण टाईम मिळत नाही. सो त्याच्यामुळे थोडेसे एक दिवस आड करून असे व्लॉग येत आहेत. कमेंट्स पण येतात की एक दिवस आड करून का येत आहेत व्लॉग, पण आता पर्याय नाही, हळूहळू होतील कंटिन्यू, परत रुटीनवर येऊच आपण. सो आता जस्ट आमचा नाश्ता झाला, मॅगी झाली आणि मॅडम इकडे सासूबाईंसाठी आज उपवास आहे. सो त्यांच्यासाठी साबुदाण्याचं काय बनवत आहे तुम्ही आज?
थालीपीठ.
थालीपीठ, साबुदाणा थालीपीठ बनवणार आहेत. सो त्याचं रेसिपी बघतायत, कारण की सासूबाई बहुतेक दोन दिवसांनी निघणार आहेत गावाला जायला. त्यांचे बरेच दिवस झाले इकडे आहेत. सो आता त्यांना गावाला जायचं आहे मम्मीला आमच्या. सो ते जातीलच. मॅडम हे एवढीचे साबुदाणे कोणाला पुरायचे? मला पुरणारच नाही ते,
ते तुमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी बनवलंय ना जेवण.
माझ्यासाठी नाही. मी तर थोडंसं खाणारच ना, चव तर मला बघायला लागेल, नाही तर सासूबाईला काही पण घालशील.
हम्म,
शेंगदाणे एवढीशीच का वाढले?
एवढ्याला वाज झाला ना.
बस अजून भाजायचे ना, कूट वापरायला येईल. कूट कुठे आहे आपल्याकडे? तसं मग संपलंय कूट.
आणायचं माहिती
कुठून?
ते ठेवले ते शेंगदाणे आहे ना ते.
बस झाले एवढे, असंच सोलू?
हम्म.
हां
नाही, थोडं सोला अजून.
अजून सोलू?
हम्म. सोलायचंच काम करा, खाणं कमी करा.
चव लागते जरा चांगली.
चव लागते पण कफ झालाय ना.
बस झाले एवढे होतील.
सोला ना जरा, सोला.
हां उडू इथेच खूप
इकडे इकडे इकडे.
बेसिनमध्ये टाकू.
हम्म.
अरे मुन्नू, कसली चावी देऊ तुला?
चावी दे, जाऊ दे मला. गाडीची.
कशाला? कुठे चाललेस तू?
हम्म?
कुठे चाललाय?
वहिनींना सोडायला.
सोडायला. सो गाईज फायनली आपला पहिला थालीपीठ, साबुदाणा थालीपीठ तव्यात गेलेला आहे. आता टेस्ट कशी लागते माहीत नाही. चांगला होईल काय हो?
खाऊन बघा.
मी तर बघणारच आहे, ते काही सांगायची गोष्ट आहे. तुझ्या माझ्या अंगणात लगेच आल्या. तू काय बोरिया विस्तार गुंडाळूनच आलेस थालीपीठ आहे म्हटल्यावर?
नाही बाबा, मम्मीला एकटीला यायला भीती वाटत होती.
नाही बाई, सुनन थालीपीठ बनवलाय.
जीभ आधीच बाहेर काढते.
बरोबर टायमिंगवर आलीस. पहिलाच नेमका ताटात आहे बघ, आत्ताच पडलाय.
हम्म.
अगदी बरोबर टायमिंगवर पोहोचले.
बघा टेस्ट करून.
हम्म टेस्ट करून. माझ्या मम्मीने माझ्यासाठी फोपोई आणलाय. बाई एवढा मोठा.
हे आता म्हटलं थोडंसं आण, मग थोडंसंच आणला.
हम्म
हं.
अजून काय आणलंय स्पेशल?
काय नाही, दीदीला भाकरी आणली.
हम्म
केलेली मी भाकरी.
चण्याची भाजी आहे.
तुमची पण काय
हा नाही नको, संपले.
हं.
वाईट नको वाटायला.
ते मग हे होत नाही ना पटकन, मध्ये मळून घेतो.
हं.
सो गाईज फायनली आम्ही बसलोय आता जेवायला. मम्मीकडे इकडे आहेत साबुदाण्याचे पराठे, नाही काय
हम्म.
थालीपीठ.
थालीपीठ, साबुदाणा थालीपीठ. मम्मी आता विचारत होती प्रोसिजर सुनबाई ना.
तुम्हाला डिश
नाही तिला हातावर खाईल ती.
ज्वारीची आहे ना, मला द्या तांदळाची.
हे काय मला ठेवलाय?
हम्म खा तेवढंच निकव ना. कसं झालंय सांग लवकर टेस्ट करून.
तुम्हाला देते, तुम्ही तांदळाचे, तुम्ही घ्या ज्वारीचे.
दही द्या.
ते जे आहेत पुढं
मम्मीने सांगितलं नाही कसं झालंय.
सांगितलं.
मस्त सांगितलं ना.
हा काय?
मम्मी प्रोसिजर विचारलं ना सगळे.
आता अष्टमीला बनवूया.
हम्म. पण अष्टमीला हे लागतं, साबुदाणा चालतं.
काय? हो.
तर मित्रांनो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आणि आत्ता वाजलेच संध्याकाळचे पाच, पाच म्हणजे पावणे पाच, तेच पाच वाजलेत. आणि मॅडम आता संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी बनवत आहेत पास्ता. आता कुठला पास्ता म्हणजे त्या पास्त्याचा प्रकार कोणता बनवत आहेत ते आपल्याला माहीत नाही, मॅडमच सांगणार आहेत. सो मॅडम कुठला पास्ता तुम्ही बनवताय? हा इकडे आमचा पास्ता आत्ता जस्ट बॉईल आला आहे होऊन वर.
White sauce pasta.
White sauce pasta, oh my god, मी अजूनपर्यंत कधीच ट्राय केलेला नाही white sauce pasta.
हां
So madam first time बनवत आहेत त्या पण घरी. सो मी फक्त ऐकलं होतं असं व्हाईट सॉस पास्ता आणि असा पास्ता.
नाही, मी बनवलेलं आहे.
हे कसे मग व्हाईट सॉसमध्ये प्लेन असतो ना फक्त सॉस, आणि हे कशाला पाहिजे लसूण पुसून? हे रेडवाले पास्त्यात असतं ना ते.
मी बघितलं. काय?
तुम्ही केलंय का आधी तेवढं मला सांगा, नाहीतर मी आधीच सगळं तोंडाला पाणी बिणी सुटलं सुटला इथं आधीच.
हो केलंय. फक्त केलंय, फक्त याच्यामध्ये कॉर्न नाही आहे.
कॉर्न कॉर्न आता लावलेत ते येतील उद्या परवा. थोडेसे उगवले कॉर्न, आता सध्या ते बेबी कॉर्न आहेत, मोठे झाले की मग आपण टाकू ते.
मग त्याला अजून टेस्ट. हो हो.
हां
ब खाऊन बघा, नाहीतर मग तुम्ही उद्या बनवा मसाला भात.
एवढं म्हणजे एवढं सगळं तू फक्त त्या पास्त्यासाठी आणलंय?
हो.
चिल्ली फ्लेक्स काय काय आहे, मिक्स हर्ब्स. मग हा का ठेवलाय पास्ता इकडं?
तू तुम्हाला उद्याला जर नाही आवडलं तर, आवडलं नाही तर.
मला उद्याला हां नाही आवडलं तर बरं झालं. माझं माझं रेड रेड आपला. आणि हे काय आहे?
चीज.
कबट चीज. ओ आणि बटर नाही आणला?
बटर आहे आणलंय.
ओ फुल तयारी करूनच. आणि हे काय आहे?
ते आहे मैदा.
एवढा अर्धा किलो?
नाही ना, पाव किलोचं नाही मिळालं.
आता रोट्या बनव त्याच्यात.
हम्म.
झालं, चला द्या.
नाही, एक काम करा ना, ही काळी मिरी आहे ना, त्याची पावडर करा पटकन.
ए काळी मिरची पण टेस्ट जाईल सगळी, तिखट लागेल ते, मला नाही आवडत.
नाही नाही, थोडंसंच टाकायचं, छान लागतं, छान लागेल टेस्ट, त्यासाठी तर असतं. एवढीच आहे, थोडीशीच करा. तो White Sauce Pasta आहे, त्याच्यामुळे त्याला थोडासा टाईम लागेल.
थोडासा म्हणजे किती लागेल?
दहा मिनटं.
दहा मिनटं.
हे आपण फ्राय करून घेऊया. आपण आपल्याकडे जास्त काही नव्हतं, सिमला मिरचीच होती.
नव्हतं म्हणजे आणायचं ना, मी आणलं असतं.
नाही नव्हते, आपलं कॉर्न नव्हते.
भाजीवाले नव्हते काय?
हां, दुपारी आणले ना, मध्येच तुम्हाला दुपारी अशी
हां नाही, मकी आपले पुढच्या वर्षी येतील त्या, आता नाही भेटणार आपल्याला, आताच लावलेत ना त्या.
दुपारी अशी तुम्हाला चट आली ना, पास्ता हवाय, पास्ता हवाय.
पहिले टाकून घेतलं आम्ही तेल. तेल आता मस्त सनसनीत असं तापवायचं झणझणीत, आणि त्याच्यावरती टाकायची मोहरी.
नाही,
नाही
<laughs> इटालियन आहे ते.
मला वाटलं Italian, oh my god Italian. हो मोहरी नाही टाकायची, नाहीतर आपण टाकतो सहसा मोहरी, पण याच्यात टाकायची लसूण. जबरदस्त अशी मस्तपैकी चॉपिंग केलेली लसूण, chop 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 बारीक चॉप केलेली लसूण. त्याच्यानंतर काय टाकायचं, त्या लसणीला असं इकडून तिकडून इकडून तिकडून परतून घ्यायचं.
कांदा
ओ my God.
टाकायचा, कांदा.
त्याच्यानंतर टाकून द्यायचा आपला प्याज, जो आपल्या सगळ्या जेवणात वापरला जातो, त्याचं महत्त्व सगळीकडेच आहे. पण तो कांदा एवढा जाड का कापलाय?
उलट ह्याच्यापेक्षा जाड होता, पण मी बारीक कापलाय. थोडीशी शिमला मिरची
आणि आपले मसाला नाही टाकायचे, गरम मसाला
टाकूयात ना. गरम मसाला नाही, आपण चिली चिली फ्लेक्स टाकूयात आणि हर्ब्स, मिक्स हर्ब्स टाकू, mix herb
नाही? हां, मला वाटलं गरम मसाला वगैरे टाकायचा. Mix sauce, mix herbs, एवढं सगळं
आणि ब्लॅक पेपर, काळी मिरी पावडर,
मिक्स हर्ब्स. ह्याच्यात काय काय असतं? पण गरम मसाल्यासारखंच दिसतंय मला ते.
Chilli flakes
chilli flakes. अरे मिरचीच्याच बिया टाकायच्या नाही इथल्या काढून, नवीन कशाला आणायला पाहिजे होतं पाकिट.
आणि थोडंसं काळी मिरी.
काळी मिरी. हो वास तर चांगला येतोय.
येतोय.
हा थोडीशी मिरची पावडर टाकली तर नको.
नको, टेस्ट बिघडली तर बोला परत मलाच बोलाल.
ओ अमूल बटर, ते नाही काय आपले मुंबईचे स्ट्रीट फूडवाले एवढा एवढा बटर मोठी घेतात, तशी वडी अशी टाकायची ना.
व्हाईट सॉस, व्हाईट सॉसची आपण आता
आता हा व्हाईट सॉस तयार होते ना. हा इकडे आधी मसाला रेडी करून घेतलेला आहे, त्याच्यानंतर आता व्हाईट सॉस मस्त मस्त. तांदळाचं पीठ काय टाकतेस मैदा.
मैदा आहे, मैदा.
हो माय गॉड, मैद्यानं काय होईल?
मैदा अनहेल्दी आहे पण तरी व्हाईट सॉसला
हो अनहेल्दी. आता व्हाईट सॉससाठी तो टाकावाच लागेल.
करायलाच लागतोय.
व्हाईट सॉस होते की आळूवडी होती? आळूवडी सॉरी म्हणते, खोबऱ्याची वडी. खोबऱ्याची वडीसारखं दिसतंय ते. आता ह्याच्यात पाणी ओतायचं, दूध.
दूध
अयो काय खरं नाही बाबा. वाह क्या बात है, White sauce pasta.
करपायच्या आधी आपण याच्यामध्ये टाकूया दूध.
करपलं ते.
नाही करत
ओ एवढा.
तो आटेल ना आता. आता ना याचे ते लम्स व्हायला नको म्हणून.
आता त्याच्या गुटळ्या तयार झाल्या की सगळं वाटोळ.
नाही नाही होणार.
White sauce pasta.
मला पटकन याच्यामध्ये हे द्या,
काय देऊ?
पाणी नाही तर दूध. पाणी द्या, पाणी.
पाणी देऊ?
हा बघा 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 बघा.
हा
अरे याच्यात आहे बघा, पटकन पटकन
हो पटकनच देतोय. हो तू का?
टाका टाका टाका.
गटुळे झाले, गटुळे झाले व्हाईट सॉसचे.
नाही होईल होईल,
होईल का नक्की?
टाका अजून.
अजून? आणि गाईज फायनली आपला इकडे व्हाईट पेस्ट तयार झालेली आहे व्हाईट पास्त्यासाठी, sauce pasta.
White sauce,
So guys finally आपला इकडे पास्ता गेलेला आहे व्हाईट सॉसमध्ये आणि हा तयार झाला आहे व्हाईट सॉस पास्ता. झाला पण तयार का अजून काय टाकायचं बाकी?
चीज
चीज, तू चीज बडी है मस्त मस्त, तू चीज बडी है मस्त.
झालं वाटतंय का चांगलं?
हम्म, दिसतोय तरी छान. आता ती माझ्या जिभेची चवच सांगेल किती छान झालाय तो.
हां, तोपर्यंत चीज द्या ना किसून.
हो हो वास तर सुंदर येतोय. आता जातोय त्याच्यामध्ये चीज, किसून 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 चाललाय तो चीज. वाह महारी मोडला.
गॅसची फ्लेम जराशी बारीक करा.
So guys, finally white sauce pasta आपला तयार झाला आणि तो चालत चालत येतोय आपल्याकडे. आला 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 आला. ओ my God, दिसताना तर एवढा सुंदर दिसतोय, अगदी हॉटेलसारखाच. सो आता आम्ही तो एकदा टेस्ट करून बघतो कसा आहे तो. बहुत बांधायचं घ्या तुम्ही पण.
आधी टेस्ट करा.
हो, ते तर करणारच मी. वाफ येते. हम्म, यम्मी यम्मी, छान छान, व्हेरी नाईस पास्ता. जमलं जमलं, जिंकलात तुम्ही माझं मन अक्षरशः जिंकलात.
त्यात कॉर्न असते तर अजून छान लागली असते.
हम्म? कोण येतील सांगितलं ना पुढच्या वर्षी, आता लावलेत.
मुंदाळ बोलवते.
वास येतोय.
येतोय.
हम्म.
लगेच आले आले वास करायला लागलीस.
तुमच्यासोबत राहून सवय लागली. कुठे आहे हो?
खाल्ला.
संपला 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 पास्ता. अगं तुझ्या सुनबाईंनी नवीन डिश बनवलाय.
तुम्ही खाल्लं काय?
हम्म. खाऊन तर बघ कसला भारी लागतोय.
मला एवढा नको.
हम्म.
अगं खाशी.
Take like this
हं, take like this.
and then you can eat. लगेच आ काय करते, ने ना तिकडे, मला लाज वाटते.
टेस्ट सांग, टेस्ट, तुझे एक्सप्रेशन जाणून घ्यायचे आहेत.
शिमला कमी टाकायला पाहिजे. छान झालंय पण शिमला, मला शिमलाचा वास येतो.
शिमला कमीच आहे.
I don't like Shimla. हा, I like Shimla.
हं, नको असेल तर ठेवून दे लगेच. हे बघ, नको म्हटले लगेच काढून घेतला.
आवड्या.
ओ White Sauce Pasta का ते मम्मी?
त्यांना नाही आवडलं.
नको नको मला.
नको नको, कसा खायला लागेल तुला आता.
हा, टोमॅटो सॉस नाही.
ए बघ मम्मी नको नको म्हणते.
हम्म.
नको, हम्म? आपल्याला नाही जमत नाही तसला.
मी नाही मी नाही उष्टवलं. खाऊन.
दीदी काय घर खाऊन कॉल लागेल आता.